संगमनेर तालुक्यातील अकलापूर गावांतर्गत असणाऱ्या शेळकेवाडीमध्ये राम मंदिर प्राणप्रतिष्ठेनिमित्त भव्य दिव्य कार्यक्रम पार पडला. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी हनुमान मंदिर शेळकेवाडीतील राम प्राणप्रतिष्ठानिमित्त हरि हरिपाठ, भजन व अन्नदानाचा कार्यक्रम पार पडला. उपस्थित हनुमान तरुण मित्र मंडळ, विजय डोंगरे, गणेश पाडेकर, देविदास शेळके, गणेश डोंगरे, निवृत्ती डोंगरे, अनिल गाडेकर, उत्तम डोंगरे, दीपक चौधरी, पोपट गोडे, बाळासाहेब पाडेकर, दिलीप वाघ, सत्यवान भुजबळ, दत्तात्रय शेळके, विशाल शेळके, घनश्याम गोळवा, दत्तात्रय गाडेकर, तुकाराम डोंगरे, सचिन डोंगरे आदी मान्यवर व समस्त ग्रामस्थ शेळकेवाडी उपस्थित होते. कानोसा न्यूज, घारगाव.